ज्याच्या आयुष्याची दोरी बळकट असते त्याला कुठल्याही माध्यमातून जीवनदान मिळू शकते. दोन महिन्याच्या कोवळ्या जीवाला उलट्या झाल्या अन काही वेळातच प्रतिसाद देणं बंद केलं. आपल्या हातातलं दोन महिन्यांचं कोवळा जीव गेला असल्याची भावना आदिवासी कुटुंबात आली अन आईने हंबरडा फोडला. मात्र devdoot असं संबोधले जाणारे doctor खरंच devdoot ठरले. त्यांनी निपचित पडलेल्या बाळाचा जीव परत आणला. दुःखाच्या अश्रूंचे रूपांतर आनंद अश्रूमध्ये करण्याची घटना nandurbar जिल्ह्यातील सूर्यपूर गावात घडली. शुक्रवारी दुपारच्या सुमारास ही घटना घडली. तेलखेडी येथील मीनाबाई सचिन पावरा होळीनिमित्त गुरुवारी दोन महिन्याच्या बाळाला घेऊन माहेरी सूर्यपूर येथे आल्या होत्या. उन्हाच्या तडाख्याचा लहान मोठ्यांना त्रास होत असतानाही बाळालाही त्रास होऊ लागला. बाळाला उलट्या सुरू झाल्या. काही वेळ उलट्यानंतर बाळाची अचानक हालचाल थांबली. बाळाने मान टाकली असे समजून कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. काही तासापूर्वी बाळाचे कौतुक आणि काळजी घेणारं कुटुंब शोकसागरात बुडालं. जड अंतकरणाने बाळाच्या विधीला सुरुवात झाली. कुटुंबातील नातेवाईकांनी आरोग्य केंद्रातील doctor गणेश तडवी यांच्या कानावर ही माहिती दिली. doctor तडवी हे घरी आले, बाळाला तपासले आणि बाळाला रुग्णालयात घेऊन जावे लागेल असे सांगितले. मात्र कुटुंब बाळाच्या अखेरच्या प्रवासाला लागले. ते बाळाला गावी घेऊन जात होते. अखेर डॉक्टरांनी आपला अनुभवपणाला लावत तेथेच बाळावर उपचार सुरू केले. त्यांनी बाळाच्या पायाला टिचक्या मारल्या आणि बाळाने श्वासोश्वास घेण्यास सुरुवात केली. डॉक्टरांनी बाळाला एक दिवस आरोग्य केंद्रात उपचारासाठी ठेवले. बाळ आता सुखरूप असल्याचे doctor तडवी यांनी सांगितले. मृत्यूच्या दाढेतून बाळ परत आले आणि दुःखाचे अश्रू आनंद अश्रूत परावर्तित झाले. बाळाचा मृत्यू झाला अशीच धारणा कुटुंबातील झाली होती कुटुंबात झाली होती. मात्र डॉक्टरांनी केलेल्या प्रयत्नाने बाळाला जीवनदान मिळाले. शहादा येथील खाजगी रुग्णालयात बाळाला दाखल केले आहे. सध्या निमोनियाची साथ सुरू आहे. बाळाच्या आईला दूध कमी येत असल्याने सोडियम आणि कॅल्शियमची मात्रा कमी झाल्यामुळे बाळाला त्रास झाला होता अशी माहिती समोर आली आहे.